सर्वांना सस्नेह जय जिजाऊ जय हरी. मी हबप ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा. विविध प्रबोधनपर व्हिडिओ आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सतत टाकत असतो आणि त्याला तुमचा सगळ्यांचा खूप चांगला प्रतिसादही मिळतो आहे. आपण बघितलं की काही दिवसांपूर्वी मी एक व्हिडिओ टाकला होता की लग्नविधी जे आहेत, आपल्याकडे लग्नाचे जे विधी होतात त्यामध्ये किती विधी आपण केले पाहिजे की नाही केले पाहिजे, त्याचा अर्थ काय होतो किंवा त्यामध्ये आपली आर्थिक लूट कशी होते, या सगळ्या गोष्टी त्यातले किती आवश्यक आहेत किती अनावश्यक यावर चर्चा केली होती. तशाच पद्धतीने काही दिवसांपूर्वी मला काही मेसेज आले की ताई मृत्यूनंतर केले जाणारे जे विधी आहेत त्यावर तुमच्याकडे काही असेल तर नक्की तसा एक व्हिडिओ बनवा. त्या अनुषंगाने आपण आजचा हा व्हिडिओ बनवत आहोत. कारण आपण पाहिलं बंधू भगिनींनो तर मरण आहे म्हणून जगण्याला अर्थ आहे, कारण मृत्यू नसता तर जगण्याला अर्थ राहिलाच नसता, कारण मृत्यू हे माणसाच्या आयुष्यातलं अटळ सत्य आहे आणि हे आयुष्य आपण आनंदाने घालवत असतो. पण जेव्हा एखादा माणूस मरतो आणि त्यानंतर केले जाणारे काही विधी आहेत, काही संस्कार आहेत, त्यातून आपण बाहेर आता पडलं पाहिजे. ते कसं या व्हिडिओतून आपण थोडक्यात विश्लेषण करणार आहोत. जसं आपण पाहिलं की आपल्या घरामध्ये समजा वडील वारले असतील, आई वारली असेल, तर आपल्याकडे काय केलं जातं, केश वपन केलं जातं, केश काढले जातात. का? कारण असं म्हणलं जातं, शास्त्रात असं सांगितलेलं आहे की तुम्ही जोपर्यंत केस काढत नाही तोपर्यंत तुम्ही त्या ऋणात आहात, तुम्ही ऋणातून मुक्त होणार नाहीत. जोपर्यंत जेव्हा तुम्ही केस काढाल तेव्हाच तुम्ही वडिलांच्या ऋणातून मुक्त व्हाल. तर प्रश्न असा आहे की केवळ केस काढून आपण वडिलांच्या ऋणातून मुक्त होऊ शकतो का? समजा आता आपल्या वडिलांनी आपल्याला जन्म दिलेला आहे, वाढवलेला आहे, पालनपोषण केलेलं आहे, पण त्या वडिलांसाठी केवळ केस काढणं आणि ऋणातून मुक्त होणं हे होऊ शकतं का? जरी ते शास्त्रात सांगितलेलं असलं तरी. तेव्हाच आपण मुक्त होऊ जेव्हा आपण वडिलांचे काही स्वप्न असतील ते पूर्ण करू, काही जबाबदाऱ्या असतील त्या पूर्ण करू, तर आपण त्या ऋणातून मुक्त होऊ शकतो. म्हणजेच केस काढणं आवश्यक नाही हेच मला यातून सांगायचं आहे. दुसरी पद्धत अशी आहे की आपल्याकडे ते मटकं धरलं जातं पहा, त्याच्यामध्ये एक गौरी ठेवली जाते. कारण पूर्वीच्या काळी काय व्हायचं की लोकांना दहा दहा बारा बारा मुलं असायचे, म्हणजे लेकरं असायचे, त्यामध्ये पाच मुलं सहा मुलं असायचे. कारण आपल्याकडे जुनी एक म्हण आहे की चार खांदेकरी आणि एक मडकं धरी, म्हणजे पाच मुलं हमखास असायचे की चार खांदे द्यायला लागतील आणि एक मडकं धरायला लागेल. आज बंधू भगिनींनो परिस्थिती अशी आहे की प्रत्येक व्यक्तीला एक किंवा जास्तीत जास्त दोन मुलं आहेत. मग असं असताना आपण तो पर्याय स्वीकारलेला आहे, कोणता? तो रथाचा, स्वर्गरथ ज्याला आपण म्हणतो. आणि हा जो स्वर्गरथ आहे तो पर्याय आपण स्वीकारलेला आहे. कारण का काय असतं, एक किंवा दोन मुलगा असतो किंवा मग ते स्मशान जे आहे ते खूप दूर असतं, त्यामुळे त्या रथाचा पर्याय आता आपण स्वीकारलेला आहे की तिरडीपेक्षा, म्हणजे ती तिरडी जी आहे ती खांद्यावर नेण्यापेक्षा त्या रथामध्ये आता आपण नेतो. पण तो मडकं काही आपलं अजून सुटलेलं नाही. कारण काय होतं की फार पुरातन काळी, जुन्या काळी अग्नी इतक्या सहज उपलब्ध होत नव्हता.
गारगोटीवर घर्षण करून दगडावर दगड घासून ते अग्नी निर्माण केला जायचा. आणि ती जी परिस्थिती आहे त्या ठिकाणी कदाचित तो लवकर पेटत नसेल किंवा तो उपलब्ध होत नसेल, म्हणून मग काय केलं जायचं की घरूनच एक पेटती गौरी नेली जायची. पण मग ही गौरी मध्येच विझू नये म्हणून तिला मडकं आलं त्याच्यासोबत की मग बाबा मडक्यामध्ये नेली म्हणजे ती गौरी तिथपर्यंत जाईल. आणि मग ते मडकं गरम होऊ लागलं म्हणून ती दोरी आली की ते मडकं गरम होऊ नये म्हणून ते दोरीला बांधून घेऊन जायचं. पण आज आपल्याकडे एवढे पर्याय उपलब्ध आहेत की जसं आपण पाहतो माचीस आहे, लायटर आहे, शेवटी ते जे बॉडी आहे, ते जे प्रेत आहे ते तुम्हाला पेटवायचंच आहे. ते आता त्या ठिकाणी ते अनंतात विलीन होणारच आहे, त्याला मुखाग्नीच द्यायचा आहे. आणि तो मग कशानेही दिला, मग लायटरनेही दिला किंवा मग माचीसनेही दिला तर त्या ठिकाणी काही विशेष असा फरक नाही. पण त्या गौरी आणि मडकं मात्र आपण सोडलेलंच नाही. तर याच्यावरही विचार करावा की ते अनावश्यक आहे, ते आता आपण बदललं पाहिजे. त्यानंतर अजून एक गोष्ट अशी आहे की प्रेताला आपल्याकडे आंघोळ घातली जाते. आपण पाहतो की आंघोळ अगदी पूर्वीच्या काळी काय व्हायचं की जेव्हा वैद्यकशास्त्राचा शोध नव्हता किंवा आयुर्वेद सुद्धा आपल्याकडं कसं पाहिलं जायचं, जिवंत मृत व्यक्ती त्याची नाडी बघितली जायची. कधी कधी काय व्हायचं की एखाद्या व्यक्तीचा अगदी किंचित नाडी चालायची किंवा काही असं जाणवायचं लोकांना, मग त्यावेळी असं केलं जायचं की म्हणजे त्याच्या डोक्यावर थंड पाणी ओतलं जायचं की बाबा थंड पाण्याने काही संवेदना जाणवते का, त्याच्या मेंदूला काही असं डोक्यावर पाणी टाकल्यामुळं काही थोडीशी किंचित हालचाल वाटते का, यासाठी ते आंघोळ घालण्याची प्रथा असावी असं माझं मत आहे. कारण आपण पुराणात अजून वेगळं सांगितलेलं आहे. पुराणात आंघोळ अशी आहे की तुम्ही जर आंघोळ नाही घातली, समजा आता ते जे प्रेत आहे त्या प्रेताला तुम्ही आंघोळ घातली पाहिजे का, कारण हा त्याचा आता शेवटचा प्रवास आहे. आपण पाहतो की जसं आपण गावाला जातो, प्रवासाला निघतो, त्यावेळी आपण आंघोळ करतो, नवीन कपडे घालतो. मग आता ह्याला सुद्धा आता हा जो शेवटचा प्रवास आहे आणि या प्रवासाला निघालेली आहे ह्या ही व्यक्ती, तर तिला आता आपण आंघोळ घातली पाहिजे, उटणं लावलं पाहिजे, नवीन कपडा म्हणजे तो पांढरा जो कपडा आपण आणतो त्या पद्धतीने कपडा आणला पाहिजे. आणि आता ह्याचा हा शेवटचा प्रवास सुरू झालेला आहे आणि तो कुठे चाललेला आहे, स्वर्गाकडे चाललेला प्रवास आहे. म्हणून त्यांनी त्या तशा पद्धतीने उटणं वगैरे लावून तो गेला पाहिजे. कारण तुकोबाराय तर म्हणतात की सोडून या सुखाच्या वाटा मुक्ती मागे तो करंटा. म्हणजे तुम्ही जर म्हणता असाल मला मुक्ती पाहिजे, मला स्वर्ग पाहिजे, तर तुम्ही करंटे आहात असं म्हणलेलं आहे. कारण तुकोबारायांना माहित आहे स्वर्ग नरक ह्या भंपक कल्पना आहेत, हे त्यांनी मांडलेलं आहे. त्यामुळे ते म्हणतात की सुखा मुक्ती जर मागत असाल तर तुम्ही करंटे आहात. पण मग अशा पद्धतीने आपल्याकडे मात्र काय केलं जातं की त्याला आंघोळ वगैरे घातली जाते. तर शेवटी आपण काही पर्याय स्वीकारतो. जेव्हा आपण पाहतो पोस्टमार्टम झालेला असेल तर त्या व्यक्तीला आंघोळ घालत नाहीत आपल्याकडे, किंवा फारच आजारी असेल, काहीतरी जखमा वगैरे असतील, ऑपरेशन तरी नाही घालत. मग मग इथं मात्र आपण तो पर्याय स्वीकारत नाहीत. मग आता मात्र जर धडधाकट माणूस असेल तर त्याला आपला अट्टहासच असतो का, त्याला उटणं लावायचं, त्याला आंघोळ घालायची. तर ह्या सुद्धा गोष्टी टाळता येण्यासारख्या आहेत.
दुसरी गोष्ट अशी आहे की आपण पाहतो आपल्याकडे जर महिला वारली असेल एखादी आणि ती जर सुहासीन असेल म्हणजे तर मग तिला तसंच राहू द्या म्हणतात. तिच्या गळ्यात जे मंगळसूत्र आहे किंवा तिच्या पायामध्ये जर काही जोडवे असतील तर तेही तसंच ठेवा म्हणतात. कशामुळे? की ती सुवासीन आहे. पण मग आपण काय करतो की आज जर आपला तो देहांत झालेला असेल तर दुसऱ्या तिसऱ्या दुसरा सोडून तिसऱ्या दिवशी आपण ते सावडायला जातो. आणि आपण पाहतो की त्या ठिकाणी काय होतं की बरेच असे लोक असतात ज्याच्यावर त्याचाही त्यांचाही उदरनिर्वाह चालतो. तो कसा? कारण आपण पाहतो सोनं किंवा चांदी जी आहे ती गरम केल्यानंतर वितळते हे आपल्याला माहित आहे. वितळल्यानंतर त्याचं पाणी होतं, पण ते थंड झाल्यानंतर परत त्याचा गोळा होतो, म्हणजे ते परत याच्यामध्ये येतं, स्थायी रूपामध्ये येतं. आणि मग ते ते जे लोक असतात विशिष्ट असे, त्यांना माहित असतं की आपल्याकडे दिशा पण ठरवलेली असते की या दिशेला डोकं ठेवायचं, या दिशेला पाय ठेवले पाहिजे. मग हे लोक आपण सावडायला जाण्या अगोदरच ते सगळी राख विचकतात आणि त्याच्यामधून ते सोनं किंवा चांदी घेऊन जातात. म्हणजे विचार करा बंधू भगिनींनो, आज सोन्याचा भाव दहा हजार रुपये ग्राम आहे. मग एखाद्याला जर एक ग्रामभर सोनं मिळत असेल तर त्याचा त्यामध्ये किती फायदा आहे. आणि आपल्याला मात्र असं सांगितलं जातं की तिकडे जाऊ नये, तिकडे पाहू नये, तिकडे भूतं असतात. तर भूत वगैरे काही नसतं, इथं तेच लोक असतात जे त्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालतो. आणि ते बरोबर जर महिला वारली असेल तर बरोबर लक्ष ठेवतात, त्या गोष्टीचं निरीक्षण करतात की हे कुठल्या बाजूला काय असेल. आणि या पद्धतीने मग त्या लोकांचं त्या ठिकाणी म्हणजे उदरनिर्वाह चालतो. पण आपण मात्र याच्यातून आता बाहेर पडलं पाहिजे. ते जे तुम्ही काही त्या तिथं जाणार आहे त्या व्यक्तीसोबत, ते एखाद्या गरीबाला द्या, एखाद्या अनाथाश्रमात ते मोडून काही पैसे, ब्लँकेट काही देता येतं, वृद्धाश्रम आहेत पहा, तिथे तुम्ही दान करू शकता की ते जे सोनं नाणं आहे तिथं घालण्यापेक्षा इतर ठिकाणी तुम्ही ते करू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा मुद्दा असा आहे की हा जो दुखवटा आहे ते आपण पाहतो की सुतक आपण दहा दिवस सुतक पाळतो, तर हा जो दुखवटा आहे तो दुखवटा आपण आता कमी केला पाहिजे. आपल्याकडे पहा मराठा सेवा संघात तर आम्ही सगळे लोक ते करतोच, किंवा शिवधर्म पद्धतीनुसार जर अंत्यविधी केला तर त्यामध्ये पाचव्या दिवशी तिसऱ्या दिवशी सगळं आटोपून टाकलं जातं. कारण पाचव्या दिवसापर्यंत ठीक आहे, आपण तो दुखवटा पाळला पाहिजे, पण पाचव्या दिवशी मात्र हे सगळं संपवलं पाहिजे. का? कारण पूर्वी आपण पाहतो कम्युनिकेशनचे साधनं नव्हते, संपर्क करता येत नव्हता. मग कोणी वारलं तर प्रत्यक्ष माणूस पाठवूनच निरोप द्यावा लागत होता की अशा अशा व्यक्ती मयत झालेला आहे. मग ते लोक पाहुणे रावणे यायला वेळ लागायचा, निरोप पोहोचायला वेळ लागायचा आणि त्यामुळे ते दहा दिवसाचं सुतक आणि नंतर तेरावा वगैरे असं व्हायचं. पण आज आपण पाहतो की काही सेकंदामध्ये आपण ते मेसेज जगात फॉरवर्ड करू शकतो. सोशल मीडियाचा लोक एवढ्या प्रचंड प्रमाणात वापर करत आहेत की अगदी काही मिनिटांमध्ये ती बातमी सगळीकडे पसरते की अमुक एका व्यक्तीचा निधन झालेला आहे आणि या या वेळेला तो अंत्यविधी आहे, या या वेळेला ते सगळे कार्यक्रम आहेत.
हे सगळं आपण काही सेकंदात आता सगळ्यांपर्यंत पोहोचू शकतो. पण आज मात्र आपण हे तरीही बदललेलं नाही. आजही आपण दहा दिवस हा सगळा सुतक पाळतो, दुखवटा पाळतो, तेराव्या दिवशी नंतर ते सगळं करतो. तर एवढं करत बसण्याची गरज नाही, कारण जग बदलते, आपल्यालाच वेळ नाही. तुम्ही विचार करा, दहा दिवस थांबायला आपल्यालाच वेळ नाही. कोणाकडे गेलो आपण तर तरी सुद्धा आपण तिथे एक पाच मिनिटं सुद्धा थांबत नाहीत. म्हणजे प्रत्येकाचीच गोष्ट ही झालेली आहे की वेळ कमी आहे प्रत्येकाकडंच. आणि ज्या व्यक्तीचा कोणी मयत झालेला असेल तर तुम्ही सांगा, ज्याचा मानसिक तर त्रास आहेच त्याला, त्याची प्रिय व्यक्ती गेलेली आहे, पण त्याचा आर्थिक सुद्धा नुकसान आहे. जर तो व्यक्ती तेरा दिवस, समजा एखादा दुकानदार आहे, त्याला स्वतःचा उद्योग, स्वतःचं दुकान तेरा दिवस जर बंद ठेवायचे तर त्या व्यक्तीचं आर्थिक सुद्धा त्यामध्ये प्रचंड नुकसान आहे. त्यामुळे आपण निश्चित काय केलं पाहिजे की हे सुद्धा आता बदललं पाहिजे कुठेतरी. आणि आता आपण कमीत कमी पाच दिवसाचा दुखवटा म्हणजे खूप झाला, पाच दिवस म्हणजे खूप झाले. आणि ते सगळं त्या दिवशी आपण आता आटपून घेतलं पाहिजे, काळाची पावलं ओळखली पाहिजे. एरवी आपण म्हणतो की आपण आय टीच्या जगात जगतो, ए आयच्या जगात जगतोय आज आपण, पण ह्या सगळ्या गोष्टी मात्र आपण अजूनही बदलायला तयार नाहीत, अजूनही बदल आपण स्वीकारायला तयार नाहीत. अशा अनेक गोष्टी आहेत पहा. जर याच व्हिडिओमध्ये नाही झालं तर याचा निश्चितच पार्ट टू आपण बनवूया काही दिवसानंतर, तर ते कमेंट्समध्ये तुम्ही नक्की सांगा. आणि हो, ज्याची बुद्धी आणि तर्क करण्याची ज्याची पात्रता आहे अशाच लोकांनी कमेंट्स करा, कारण आपण पाहतो मागच्या काही व्हिडिओमध्ये प्रचंड ट्रोल केले लोकांनी मला, प्रचंड या बाईवर केस करा इथपर्यंतच्या कमेंट्स आहेत. मला फरक पडत नाही, कारण मी जे बोलते ते कशातून बोलते आपण पाहतो की आपण जे काही वाचतो, जे काही तर्क आहे, तर तर्क माणसांनी निश्चित केला पाहिजे. देवाने आपल्याला बुद्धी दिली आहे तर मग आपण ह्या सगळ्या गोष्टी स्वीकारल्या पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. त्यामध्ये आपली लूट आहे, आर्थिक आहे, आपण अंधश्रद्धेमधून बाहेर पडलं पाहिजे. चालीरीती जे जुन्या आहेत त्या आपण सोडल्याच पाहिजेत. आणि आता यातून नवीन काय आपल्याला शिकता येतं याचाही विचार केला पाहिजे आणि ते स्वीकारलं पाहिजे. जे नवीन आहे आणि जे आपल्याला पटतं ते आपण निश्चित स्वीकारलं पाहिजे. तर निश्चित आपलं Prabodhan Pahat हे जे चॅनल आहे याला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, इतरांना शेअर करा. या ठिकाणी थांबूयात. रामकृष्ण हरी.